आपल्याकडे डाऊन पेमेंट भराय पैसे नाही ना तोंड घेऊन शोरूम ला यायचंच काय बाबा तू गप्प बसतो का आता पाहुन ऐका अरे आमच्या गावचा सरपंच सकाळी मला गाडी घ्यायची मी हार घेऊन आलो ना आता पन्नास हजार कमी व्हाय का डाऊन पेमेंटला कशाला उद्या घालायचे आपली लेवल ला भंगार माणूस राहू मी तो घालत भर कमी आता एक तर सकाळ सकाळ घरात भांड झाले बायकोचा फुटलाय फोन आणि तिने दम दिला डायरेक्ट मला फोन नाही आणला तर सगळे मी निघून जाईन आणि काय तुमच आहे तुम्ही आणि तुमचं घरदार मला सगळं असंच भांगार दिसत आहे मोबाईल घेऊन तो हार मोबाईल ला चला काय म्हणता अभिषेक मुंगीलालच्या बायकोला मोबाईल घ्यायचा आहे सरपंच आजही टेन्शन मध्ये दिसून राहिले स्विफ्ट आज डिलिव्हरी होती पण पन्नास हजार रुपये कमी पडले डाऊन पेमेंट ला लागा बजाज उठला त्यांचा सरपंच कशाला टेन्शन घेता आपल्या आर्यन मोबाईल वर्ल्ड मध्ये तुम्हाला स्विफ्ट गिफ्ट मध्ये भेटू शकते काय विषय म्हणजे फुकट भेटर दसरा फेस्टिवल निमित्त आपल्याकडे ऑफर चालू आहे ज्यामध्ये कोणताही स्मार्टफोन खरेदी केला त्यावर तुम्हाला एक लकी ड्रॉ कुपन आहे ज्यामध्ये तुम्ही स्विफ्ट बुलेट यासारखे पाचशे एक गिफ्ट जिंकू शकता आता हेच तुमचं फक्त स्वीप स्वप्न पूर्ण करू शकते प्लस प्रत्येक स्मार्टफोन खरेदीवर पाच हजार नऊशे नव्याण्णव रुपयापर्यंत हमकास गिफ्ट सुद्धा भेटणारे पस्तीसशे रुपयापर्यंत बजाज फायनान्सवर कॅशबॅक सुद्धा भेटणारे प्लस झिरो डाऊन पेमेंट चोवीस महिन्यापर्यंत नो कॉस्ट ईएमआय करू शकता तसेच तुमच्याकडे जर क्रेडिट कार्ड असेल तर क्रेडिट कार्ड वर दहा टक्केपर्यंत ब्रँड कॅशबॅक सुद्धा भेट भेटणार आहे वा भारी <laughs> वापर आहे म्हणजे दोन्ही काम होते आणि बयाला मोबाईल होईन आणि मला सूट होईल मग काय देऊन टाका मुंगी लाला मोबाईल बघा जरा नीट डोळे मोठे करून बघा नवरा बायकोचा हात धरून किती प्रेमानं चाललाय तुम्ही धरलाय का कधी माझा हात असं लाज वाटते ना तुम्हाला माझा हात धरायला मला तर असं वाटतंय लग्न झाल्यापासून तुमचा माझ्यातला इंटरेस्टच संपलाय मी पण ना ह्या मनसाच्या वागू लागलो अहो आपल्या घरात हार्पिकची बाटली दिसना गेल्या बहुतेक शांतान चोरल्या तुम्ही चला माझ्या सोबत आज तिला दाखवतेच चोर कुठली शांता ए चला शांता रे माझ्या घरात चोरी झाल्या पळा लवकर आज शांताच काही खरं नाही पळा रे लवकर पड़ा पळा पड़ा रे पळा हे दुसरी बघा ए हे धरतीला धरा थांबतो थांब सुनी धरतीला धर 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 थांबतो थांब मी <laughs> काय नाही केले साहेब सोड घे साहेब मॅडम खरं खरं सांग शांता तू आमच्या घरात काय चोरी केलीस जर खरं नाही सांगितलं तर हे लोक मला मारून टाकतील बोल तू शांता आज खर खरं बोल आमच्या घरात काय चोरलीस काय नाही साहेब तुमच्या घरातलं एवढंच सो सोनं चोरलं फक्त बारा तो सुखापाटील पस्तीस भाकरी थाकू ओ हो सुखापाटील हो सुखा पाटील काय रे फको निच्यानो सगळीकडे चर्चा चालू आहे तुम्ही पस्तीस भाकरी खाईत होतं खरं आहे का अर पस्तीस नाही छत्तीस खात होतो अहो सगळी जर पस्तीस म्हणती ती अरे जेवताना पस्तीस खात होतो पुन्हा दूध पिऊन तोड पुसत पुसत जायचं एक पोटात तुम्ही मी एका रात्री एक हजार काड वीस भिंडी बांधत होता अरे तवा गणित कुणाच्या बाळा येत होतं चार हजार पेंट बांधायचं तेव्हा एक हजार धरायचं अहो मग ती भीमचा विषय काय ते पण तसच आहे पाच उपाय काय आणि बाच्या बिहान एकच सांगायचं बांधावचा काय विषय सांगितला नाही तुम्ही ढिग घातलेला कोणाला उचलत नव्हता तुम्हाला नाही सोसायचं जावा आज महाराष्ट्राचा प्रश्न सुटणार सुखा पाटील बांधव माल टाकतोय किती हे पादल्या भीती उडून पडलो मुतल्या वाहून गेलो असतो